हाक मारून घ्या.
का मी बोलू?
बायला बोलव, व्यवस्थित बोलव.
हा. तुम्हाला एवढं साधं कळत नाही बे.
कपडे फाडून जायचं काय करू नकोस.
ए, तुम्हाला तसं नेन काहीच नाही मी.
काय मार खाल्ल्याशिवाय?
अरे कार्यक्रम ठरवल्याशिवाय.
मग कार्यक्रमाचं नाव घे की मग.
बोलू का?
बोलव.
ए होय का?
होय का? होय का?
तुझी बायको आहे म्हणते. अरे परक्या बायाशी चांगलं बोलायचं. अरे परक्या बाया म्हणजे कोण आहे त्या?
अरे होय
आपल्या बापाच्या सुनासारख्या.
तेवढं म्हणता की तू
मी मार खाय मग पडाय.
म्हण जातो.
मन मन.
मी मार खा.
ए अगं कुठे गेली आज?
अरे काय तोंडावर आमरट ठेव की जरा.
अरे परके बाईशी कसं बोलावं हिची अक्कल आहे का तुला?
मग तू मारून घे की रे.
सरका की बाजूला. तुमची तोंड आहे का बाईला हाक मारायची? हा, काय काय मारून घेऊ?
घे मारून.
हा हा, आओ बाई, I बाई, आई बाई.
हाय बाई. ए अरे हिला तोंड पाड की तोंड.
ओय. होय गोरख मामा नव.
अरे हिला तोंड कुठं आहे?
ही कसं आहे भांडवल?
तुला बायला बोलवाय सांगितलं होतं मी.
मग ही कोण आहे? ही काय जोगताय काय?
अरे तो तोंडच दिसू नाही.
अरे नव, तोंड पाड की त्या बाईला.
हा मला जरा बघू दे.
नाही, बघ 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 जरा बघ.
अरे तिला
ए नाश्ता करतोस काय?
काय नव, ती हॉटेलला येऊ रे, नाश्ता करतोस का म्हणजे?
हो बाई.
हो.
हा हाय हाय की बाय
हाय हाय.
हाय लागा तुमचं तोंड नव्ह लागा ते.
मग अरे काय
नमस्कार.
ಏನ್ರಿ ಹುಡ್ಗ?
ए काय
ए आ लागा ते काय म्हणले ऐक की.
रान उठल्या म्हणली तुला तर
रांड उंडग्या नव काय रे उंडग्या म्हणले.
ಏನ್ರಿ ಅಪ್ಪ? ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
अरे अरे ती म्हणते मांडीवर बसतोस का आपा?
मांडी मांडी फाडशील की पाक. हा, मांडी बसते म्हणते.
मांडी जळेल की पाहिजे. ए गोरख, एवढी एवढीच मांडी आहे तिची, बसलाच म्हणजे मरल की बाई खाली.
अरे ते काय म्हणली लागा ते काय जायला?
ಯಾವ್ರವ್ರು?
अरे जायला उरावर या म्हणते. अरे मला कळत नाही, मला कशाला म्हणाले ते.
तुला उरावर घ्यायला आणलं इथं.
क्या आम्हाला घालायला दिसायला
शिवली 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 शिवली, तुला उरावर घ्यायला बोलवलं.
आता तुला ऐकायचं आहे का?
हा.
ಏನ್ರಿ ಅಪ್ಪ?
तिचं काय
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕಣ್ರಿ ಅಪ್ಪ, ಮಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
मराठी बात बरं गेला कन्नडी बात मान रे अप्पा.
ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
काय कळते?
थांब, मी कर्नाटकात ट्रॅक्टर चालवाय होतो एकाच्या चाकरी. मला तिकडचं जरा जरा माहित आहे.
आता मी सत्तेकडे जायचं, त्यामुळे येणार तुला भाषा.
येणार 100% येणार.
बोल
बोलू काय?
बोल बोल.
बोल, आम्ही आहे.
थांब, अगोदर काय म्हणते बघू. नमस्कार. कन्नडी बात मान रे अप्पा.
ಹಾ.
मराठी बात बरं गेलं कन्नडी बात मान रे अप्पा.
ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
हे बाई,
का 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 रे?
आता बघ मी बी फाकड्या कसा बोलतो. बाई
ಏನ್ರಪ್ಪ?
अरे जायला आणि का आपावरच येते.
आज तू कवा बोलायचं आहे?
मला वाटलंय काय त्याला आपण फसवलं बिसवलं का?
बाई.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ.
बाई आणि पोर.
ಅಯ್ಯೋ ಪೋರ.
गितडी में गितडी, रेल गाडी में डेबो.
ಡಬ್ಬೋ.
मोठा मोठा डिबो.
मोठा मोठा डबो.
फार मला बोलू द्या की नका हो.
इथं इथं खाली जा बसतोय.
नाही, मोठा मोठा डिबो. बाई आणि पोर गचडे मग गचडी.
ಬಾಯಲ್ಲಿ ಬೋರ ಗಚ್ಚಡ ಗಚ್ಚಡಿ.
बोलू का नाही?
बोल बोल.
ये मन झंगडे में भोगतो. हवाय हवाय, मला माहिती.
फोक्सावाला इथं.
इथे लगा कपडे फाडून घालायला वेळ आली की तुझ्या आईचा
घराकडे सुद्धा जाऊ द्यायची नाही ती.
ये म्हणून रंगाने फोसक म्हणजे.
अरे कोणाच्या बाला माहित आहे काय बोलायला येते? तुम्ही असं का का करायला आमच्या संग?
अहो, थोडीशी टिंगल गेली तुमची.
आणि आम्ही तुमची मस्करी केली आहे.
होय का?
<laughs> बरं, आम्हाला बी लई दिवस काय नाही होय म्हणा.
बर काय? काय?
अहो, आम्ही कशाला आलो ते सांगतो की तुम्हाला.
कशाला आलाय ते बोंबला की.
आम्हाला ते ही पाहिजे होतं.
काय?
बोरक्या बोरक्या, मला सोसत नाही आता, जीव माझा पहिलाच गेलाय
कोणीकडे कोणीकडे?
आणि मग तुम्हाला आणलंय कशाला?
या मार खायला.
तसं नाही, आम्हाला हे पाहिजे होतं, म्हणजे आम्हाला कार्यक्रम पाहिजे होता.
काय कार्यक्रम पाहिजे होता का तुम्हाला?
हो हो, मग तेव्हा जमत तुम्हाला?
काय जमल? जमणार की.
म्हणजे तुम्ही आता डोक्यावरचा पदर खांद्यावर टाकून जे रस्त्यावर उभा आहे ते नेमकं तुम्ही कोण?
आम्ही होय?
हा.
आम्ही नाचणारी बायका.
हा, तरी मला वाटलं बाई धंदेवालीच असणार आहे.
ए!
अरे त्यांचा धंदा नाच गाण्याचा का बा धंदेवाले?
अरे नाच गाण्याचा धंदेवालीच बाई असणार आहे म्हणतोय मी.
ए!
नाच नाच गाणे.
नाच गाण्याचा.
नाच. हा.
नाच गाण्याचा धंदा बोलाय.
आता ती नाचून गेले ती मुली कोणाच्या आहेत?
हा, माझ्याच.
अरे मला जरा त्या पोरींच्या बद्दल शंका वाटते हो.
का का रे?
अहो, कसली शंका?
ही किती वर्षापासून पायवर करायला शिकल्या?
ए! लहान असल्यापासून आमच्यात प्रॅक्टिस चालू असते.
अर लहान असल्यापासूनच मी चोपाट आहे म्हणा की.
तर
हा, म्हणजे पायवर करायला शिकले म्हणजे नाचायला शिकल्या.
पाय वर करायला, डान्स काम शिकण्यासाठी.
हा, आता तुमच्या काय बाय किती आहे तुमच्यात?
हा, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक.
हो बाय, हो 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 बाय, हो.
तुझ्या आईचा मी नालायक तुझ्या. एका खाली एक बाई सांगते, तिच्या तोंडाला हात लावतो तू. बा असा तोंडावर बाय लगा किती गोड बोलते कवाच्या पोरी किती हे आणि बेचक असं तोंडाला हात लावला लगा लाग. तुझ्या किती बाय गोड बोलते, पोरी किती आहे, ही किती आहे, बे किती गोड कवाच्या बोलते. आणि असं बाय ओळखलं काय?
नालायक तुझ्या. होय रे, इकडे इकडे मुंगसावून तोंडाच्या.
बायने ओळखलं काय? का रे का?
त्या बिचाऱ्याने एकदा हात लावला आणि तू किती वेळा हात लावतोस रे?
तुला अक्कल आहे का? हा, बरं का बाई, इकडे हो का, माणूस की बोलाय काय कोणाचं भ्यान आहे.
डबल चार्ज
हा, बरोबर आहे.
भावनेच्या भारात तुम्ही एका खाली एका खाली एक आता किती वेळा म्हणताला म्हणून मी तो.
अहो, एका खाली एक, एका खाली एक अशा 10-11 मुली आहेत.
अहो हो की हो, म्हणून मी तोंडाला हात लावला.
मला
10-11 मुली आहेत त्या.
हो मला.
अरे बापरे, सरकारनं काय तुमची दखल घेतली का नाही?
अहो, कशाबद्दल?
लॉकडाऊन मध्ये दुर्लक्ष केलं तिने.
हो, लय दुर्लक्ष केलं खरं. कशाबद्दल?
काळजी करू नका, उद्या मुंबईला जातो आणि तुम्हाला पारितोषिकच मिळवून देतो.
मला पारितोषिक कशासाठी?
अहो थोडक्यात जागा तुम्ही जास्त उत्पन्न काढलंय बाहेर.
हा,
काय झालं? अरे मग काय झालं?
नाही का तर?
अरे काय परकी बाय तुझ्या संग कसं बोलावं?
तसं नाही लगा, थोडक्या जागेत जास्त उत्पन्न काढले म्हणजे कसं.
मग
आता मला सांगा, एवढ्या मुली आहेत त्या, बरं ह्यातल्या तुमच्या तमाशात बाया किती आणि लेडीज किती
हा. अहो बाया लेडीज दोन्ही एकच झालंय.
आहे ना? माझंच कुठं कुचायला लागलं काय की.
अरे आला का बाहेर?
बरं ह्यातल्या तरण्या किती आणि बांड किती?
अरे दोनच की बात त्या शिकत नाही मी.
दोन किती आहेत? दोन बांडायचे का?
मग किती पाहिजे?
म्हणजे आमच्या दोन बांड आहेत म्हणून म्हणतोय आम्ही.
आम्ही बाट आम्ही लगा.
तेव्हा बोला बरं बाई, आमच्या गावात कार्यक्रम पाहिजे.
हा. कार्यक्रम पाहिजे.
कालच आमच्या गावात मासिक पाळी झाली.
ए, ए, गोरख्या, अरे मासिक पाळी नव्हे.
मासिक मीटिंग
हा.
पाळी
मासिक पाळी.
नाही नाही, हा कालच आमच्या गावात आमची मासिक मिटिंग झाली
हा.
हा.
आणि त्या मीटिंग मध्ये ठरलं की sadhuaatmakasegaonkar यांचे चिरंजीव
काय?
हो.
हा.
मुरा कासेगावकर यांची पार्टी आणायची आहे. तेव्हा होय, पार्टी नको लगा.
पार्टी नको.
का रे?
काय?
का
आमच्या आई का होत्या, आमच्या आईनं सांगितले बाळा पार्टी आणू नकोस, येलेली घेऊन ये.
का रे? मग येलेली घेऊन ये जा. आय ना आलाय का येलेली? मी लालाच्या घरात बघितली होती.
काय? अरे बस म्हण की आवला.
आज मागत येलेली. तेव्हा बरोबर बाई, ekadakaraychekitighenar कार्यक्रम?
काय करताय? कार्यक्रम बोला की.
तूच की एकदा करायचं किती घेणार?
अरे बोला हो.
ए माईक खर करतो, काढून ठेव.